श्री स्वामी समर्थ. मी मिनल तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीला खूप महत्त्व मानले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी पंढरपुरामध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते. या दिवसापासून पुढचे चार महिने भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. या दिवशी नियमानुसार भगवान विष्णूची पूजा केल्याने अपार आशीर्वाद प्राप्त होतात. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी केले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवसापासून चातुर्मासही सुरू होतो. त्यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई असते. एकादशीच्या दिवशी काही नियम करण्यात आलेले आहेत. एकादशीच्या दिवशी भाविक भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करत असतात. एकादशीच्या दिवशी काही नियम असे सांगण्यात आलेले आहेत ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकरच प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे टाळावेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि देवाच्या मंत्राचा जप करावा. भक्तीमध्ये तल्लीन होऊन भगवंतावरची श्रद्धा व्यक्त केली पाहिजे. देवशयनी एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही मांस, दारू, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. या दिवशी कोणतीही नशा दारू करू नये. असे केल्यास भगवान विष्णू तुमच्यावर नाराज होतात आणि तुमचे काम बिघडू शकते. एकादशीच्या दिवशी भाताचे सेवन करू नये. या दिवशी व्रत करून भगवान विष्णूची पूजा करावी. पोहे, पुलाव इत्यादी भातापासून बनवलेल्या इतर गोष्टी खाणे टाळावे. एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट बोलू नये, वागू नये, कोणाचाही वाईट विचार करू नये. या दिवशी केवळ भक्तीत लीन राहावे. भगवान विष्णूची कथा ऐकावी आणि त्यांच्या मंत्राचा जप करावा. या दिवशी जर आपण भगवान विष्णूची पूजा केल्याने अपरिवाद आशीर्वाद प्राप्त होतात. आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी केले जाते.